तजेलदार त्वचेसाठी तुम्ही काही घरगुती उपाय करू शकता. त्याच्यामध्ये विशेषतः नियमित आठवड्यातून एक किंवा दोन वेळेस सर्वांगाला तीळ तेलाने मालिश करणं हे अतिशय प्रशस्त आहे. तेल नियमित मालिश केल्यामुळे त्वचेच्या ठिकाणी वाढलेला वातदोष कमी होतो आणि तुमची त्वचा तजेलदार राहते. त्वचेला उत्तमरित्या पोषण मिळतं. त्याचप्रमाणे त्वचेला तजेलदार ठेवण्यासाठी तुम्ही अभ्यंगाबरोबर उद्वर्तनाचाही वापर करू शकता. त्यामध्ये प्रामुख्याने आवळा, लोध्र, मंजिष्ठा, संत्र्याची साल, सुकवलेलं साल, त्याचप्रमाणे अनंतमूळ यांसारख्या चूर्णांचं मिश्रण, थोडासा वा वाळा यांचं मिश्रण तुम्ही थोडं थोडं पाणी घालून कोरडं त्याचं एक थो थोडं मिश्रण बनवा आणि ते तुम्ही तेल लावल्यानंतर जर एक स्क्रब म्हणून वापरलं तर त्याने तुमची त्वचा तजेलदार राहण्यासाठी मदत होऊ शकेल. त्याचप्रमाणे तुम्ही जेवणामध्ये तुपाचा वापर भरपूर करा. तूप हे त्वच्य सांगितले, म्हणजे त्वचेला मदत करणारं, त्वचेला प्रशस्त, त्वचेला पोषण देणारं असं सांगितलंय. त्यामुळे आहारात जर तुपाचा वापर केला तर तुम्हाला तुमच्या त्वचेशी निगडीत घटकांना उत्तमरित्या पोषण मिळेल आणि तुमची त्वचा तजेलदार राहील.